तुम्ही पाहू शकता या क्रीडा संकुलच्या बॅडमिंटन लॉनची व्यवस्था काय झालेली आहे आणि यावर चर्चा करण्यासाठी या बॅडमिंटन हॉलमध्ये माननीय चरणसिंगजी ठाकूर आलेले आहे. या ठिकाणी ती काहीतरी चर्चा करताय आणि नक्कीच या हॉलचा काहीतरी कायापालट होईल.
चांगल्या पद्धतीने आणि वरती सोडत आणि हे सीटा बिटा बदलून ना सगळं घ्या. जे काही करायचं आहे ते सगळं घ्या. इथं आता हे आणि मुलांना आपल्याला काय करायचं?
क्रीडा संकुल येथील फिजिकल जिमची तुम्ही हालत बघा काय झालेली आहे. कसे या ठिकाणी व्यायाम करतील विद्यार्थी, नागरिक, तुम्ही पाहू शकता काय हाल झालेला आहे या क्रीडा संकुल येथील जिमचा.
आता याला डबल घ्या. ऑलरेडी घेतलेला आहे. लवकर पटापट माझ्याकडे 3-4 दिवसामध्ये आला पाहिजे. समजलं? हा. आणि याला घेऊन हे सगळं बाहेर काढा कबाडीमध्ये, नवीन सगळं नवीन टेक्नॉलॉजी, नवीन सामान घ्या.
तुम्ही पाहू शकता सर्व सामान या ठिकाणी खराब झालेले आहे, व्यवस्था एकदम बेकार आहे क्रीडा संकुल येथील जिम.